राज्याच्या राजकारणात विविध घडामोडी घडत असताना आता Junnarच्या राजकारणात पुन्हा एक ट्विस्ट आलाय. शरद पवार यांच्या विश्वासू नेत्याची विखे पाटलांसोबत बंद दाराआड चर्चा झाल्याची बातमी आता वेगाने पसरते. नेमका हा नेता कोणता होता आणि नेमकी कोणती चर्चा झाली आहे तेच सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय आपला आवडतं न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. Pune जिल्ह्यात भाजप म्हणजेच भारतीय जनता पक्ष हा गेल्या काही वर्षांपासून आपली ताकद वाढवण्यावर लक्ष केंद्रित करत असताना पाहायला मिळतंय. सुरुवातीला भोर, वेल्हा, मुळशीचे माजी आमदार संग्राम थोपटे हे भाजपमध्ये आले. त्यानंतर इंदापूरमधून प्रवीण माने हे पक्षामध्ये दाखल झाले. पुढे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप यांना देखील भाजपने गळाला लावल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजेच ज्या ज्या मतदारसंघात मित्रपक्ष म्हणजेच शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस ही जी महाविकास आघाडी आहे यांचे आमदार आहेत आणि त्या त्या ठिकाणी भाजप तोडीस तोड नेते आपल्या गळाला लावताना आपल्याला दिसून येत आहे. भोर असेल किंवा इंदापूर, पुरंदर हे झाल्यानंतर आता भाजपने आपला मोर्चा Junnarकडे वळवले असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. नेमकं Junnarच्या राजकारणात काय चाललंय तर Satyashil Sherkar हे Junnarमधील महत्वाचे नेते आहेत. Satyashil Sherkar हे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार होते. त्यापूर्वी ते मूळचे काँग्रेसमध्ये होते. त्यामुळे Satyashil Sherkar आणि विखे पाटील यांच्या कुटुंबाचे जुने नाते आहेत आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये शेरकरांचा पराभव झाला आणि त्यानंतर ते शरद पवार गटाच्या कार्यक्रमात फारसे दिसून आले नाहीत. काही दिवसांपूर्वी त्यांनी तक्रार केली होती की आपल्याला तिकीट मिळू नये म्हणून पक्षातीलच काही नेत्यांनी कट रचला होता. यामुळेच शेरकर हे पवार गटात नाराज असल्याची माहिती समोर येते आणि अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर आता जी चर्चा सुरू आहे ती म्हणजे विखे पाटील यांची बंद दाराआड भेट झाली होती, ती कशामुळे? तर तीन दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री व भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेरकर यांच्या शिरोले येथील घरी भेट घेतली. या भेटीमध्ये साखर उद्योग, शेतकऱ्यांचे पाणी प्रश्न, कुकडी प्रकल्प, सामाजिक राजकीय घडामोडी आणि पारिवारिक संवाद झाला असं शेरकर यांच्याकडून सांगण्यात आलंय. या भेटीला विखे पाटील यांच्या पत्नी शालिनी या सुद्धा उपस्थित होत्या.
मात्र राजकारणात फक्त सदिच्छा भेट हा प्रकार सहसा नसतो, त्यामुळे लगेचच चर्चांना उधाण येतं आणि त्यामुळेच आता शेरकर हे शरद पवारांना सोडून भाजपमध्ये प्रवेश करणार का अशा चर्चा रंगताना दिसून येत आहेत. Satyashil Sherkar आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भेटीबाबतचे जर राजकीय संकेत जर पुढे आणले तर शेर शेरकरांचा असलेला नाराजीचा सूर, त्यात विखे पाटलांची घरगुती नाळ यांचा अर्थ असा होतो की भाजपला ही संधी उपयोगात आणता येऊ शकते. यासोबतच भाजपला Junnarमध्ये अजून मजबूत पाय रोवायचे आहेत. शेरकरांसारखा सहकारी साखर कारखान्याचा नेता मिळाला तर त्यांना फायदाच होईल. जर शेरकर हे भाजपमध्ये गेले तर शरद पवार गटाला मोठा धक्का बसेल आणि Junnarमधील समीकरण पूर्णपणे बदलेल. या बंद दाराआड मागच्या चर्चेचा निष्कर्ष काय होतो तर शरद पवार यांचे विश्वासू नेते मानले गेलेले Satyashil Sherkar आता भाजपकडे झुकले आहेत का हा मोठा प्रश्न निर्माण होतोय. विखे पाटलांसोबत झालेली सदिच्छा भेट राजकीय ट्विस्टची सुरुवात असू शकते. पुढील काही दिवसात शेरकरांचा निर्णय Junnar तालुक्यातील तसेच Pune जिल्ह्यातील राजकारणाला मोठं वळण देऊ शकतो. तर राज्याच्या राजकारणात विविध घडामोडी घडत असताना पक्षांतर सुद्धा होताना दिसून येत आहेत. त्यातच आता Satyashil Sherkar आणि राधाकृष्ण विखे पाटील यांची झालेली भेट ही फक्त सदिच्छा भेट नसून कुठेतरी शेरकरांना आता भाजपवासी होण्याचे वेध लागलेत का असा प्रश्न सुद्धा आता या भेटीवरून उपस्थित केला जातोय. तुम्हाला काय वाटतंय, शेरकर हे शरद पवारांना सोडून भाजपवासी होतील का, की त्यांचा कोणता तरी वेगळा प्लॅन असेल आणि म्हणूनच ते राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटले असतील? आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.